शोकाकुल अंतकरणाने उपस्थित जनसमुदाय, खरं तर आपल्या सगळ्यांवर अशी काही परिस्थिती येईल आणि आपल्या लाडक्या अजितदादांना श्रद्धांजली वाहण्याची अशा प्रकारे सभा घ्यावी लागेल असं आपल्या कधी मनात देखील आलं नाही. मात्र नियतीने डाव केला. काल परवा आपल्यात असणारे दादा आज आपल्याला सोडून गेले आणि दादांच्या जाण्याने एक प्रचंड मोठी पोकळी आपल्या आयुष्यामध्ये तयार झालेली आहे. खरं तर दादा आपल्या सगळ्यांचे आधार होते, आपल्या सगळ्यांचं भाग्य होतं. नियतीने डाव साधला आणि आपला आधार, आपलं भाग्यच आपल्यापासून चोरून नेलं. 2012 साली राजकारणाला या शहरामध्ये सुरुवात केली आणि राजकारणामध्ये कुठल्याही प्रकारची पार्श्वभूमी नसताना, कुठलाही राजकीय पाठबळ नसताना, पैसा पाणी नसताना अगदी पुढच्या 2, 4, 5 वर्षामध्येच आदरणीय दादांच्या अगदी जवळ जाता आलं. खरं तर दादांच्या जवळ जाण्यामध्ये माझं कर्तृत्व असेल, माझं नशीब असेल, ते जितकं जबाबदार आहे त्याच्यापेक्षा जास्त या सभागृहामध्ये उपस्थित असलेली काही लोक आहेत की ज्यांनी आदरणीय दादांपर्यंत मला पोहोचवण्याचे साठी भूमिका पार पाडली. सुरुवातीला युवक काँग्रेसचं काम करत असताना मयूरभाऊ कालाटे असतील, नंतर आदरणीय मंगलाताई असतील, योगेशभाई असतील, नंतरच्या काळामध्ये संजोग भाऊ असतील, विलास काका असतील, इथं बसलेल्या या माणसाने एक एक पायरी दादांपर्यंत पोहोचण्यासाठीची मला तयार करून दिली. आणि नंतरच्या काळामध्ये नाना काटे असतील यांच्या माध्यमातून असंख्य वेळा दादांना भेटण्याचा योग आला, अगदी दादांच्या जवळ जाता आलं. आणि या सगळ्या प्रवासामध्ये एक वेळ अशी आली की या राज्याचा प्रदेशाध्यक्ष म्हणून आदरणीय दादांनी संधी दिली. दादांमुळे महाराष्ट्र पाहता आला, महाराष्ट्र समजून घेता आला. आणि मग राजकारणामध्ये कळत न कळत भूमिका घ्याव्या लागतात. पुढच्या काळामध्ये दोन पक्ष वेगळे झाले आणि आदरणीय दादांसोबत न जाता आदरणीय पवार साहेबांसोबत विचाराने राहावं अशी भूमिका मी घेतली. नंतरच्या काळामध्ये कधी दादांशी बोलणं झालं नाही 1-1.5 वर्ष. मात्र डिसेंबर महिन्यामध्ये तटकरे साहेब एका कामाच्या निमित्ताने भेटले, त्यांना म्हणलं मला दादांना भेटायचंय पण मला वेळ घेता येत नाही. आणि मग डिसेंबर महिन्यामध्ये मी पहिल्यांदा दादांना भेटलो.
पण कुठल्याही प्रकारचा राग दादांच्या मनामध्ये नव्हता. आणि त्याच्यानंतर गेल्या जानेवारी महिन्यामध्ये निवडणुकीच्या निमित्तानं 4-5 वेळा दादांना भेटण्याचा योग आला. प्रभाग 24ची चर्चा सुरू झाल्यानंतर तिथं आम्ही म्हणालो की आम्हाला सुनीलला तिकीट द्यायचंय. दादा म्हणले, सुनील ना, अरे माझाच कार्यकर्ता आहे, त्याला द्यायचं ना तिकीट. कोणतरी म्हणाल, नाही दादा, तिथं शिवसेनेवाले आपल्यासोबत युती करायचे म्हणतात, तिथं 3 जागा मागतात. दादा म्हणले, अशा कशा 3 जागा देता येईल, 2 देऊ, गरज पडली तर सुनीलसाठी मी एकनाथ शिंदे साहेबांशी बोलून, याला नाना काटे असतील, योगेश भाई असतील, अजित भाऊ असतील, हे सगळे साक्षीदार आहेत. एवढा मोठा नेता, आभाळा एवढा मोठा नेता, या नेत्याच्या सावलीत जगता आलं, अनुभवता आलं हे जग, हे राजकारण. मी फार नशीबवान आहे. दादा प्रचंड सेक्युलर होते. राजकारणामध्ये भूमिका घ्याव्या लागतात, पण अंतिम श्वासापर्यंत आपला सेक्युलर विचार दादांनी कधी सोडला नाही. कुठलाही जातीयवाद, कुठलाही धर्माचा वाद, कुठलाही निर्णय घेताना एखादा कार्यकर्ता कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे हे कधी पाहिलं नाही. विकासाचं राजकारण करायचं या एकाच मुद्द्यावर आदरणीय दादा शेवटपर्यंत कार्यरत राहिले. आणि खऱ्या अर्थानं येणाऱ्या काळामध्ये इथं बसलेल्या प्रत्येक दादांच्या कार्यकर्त्यांच्या नजरेतून दादा हे जग पाहणार आहेत. आणि म्हणून या पिंपरी चिंचवडचा विकास, या महाराष्ट्राचा विकास करण्याचं स्वप्न ज्या दादांनी बघितलं, ते स्वप्न आपल्यासारख्या कार्यकर्त्यांच्या डोळ्यांच्या माध्यमातून आदरणीय दादा पाहणार आहे. आणि या विकासाचा वाटेकरी होण्या हीच खऱ्या अर्थाने आदरणीय दादांना श्रद्धांजली असेल. दादा किती कठोर होते, वरून जरी फणसासारखे असले तरी आतून गोडवा होता. इथं बसलेला असा कुठलाही कार्यकर्ता नसेल की ज्याच्यावर दादा कधी चिडले नाहीत. पण दादा चिडले, दादा रागवले म्हणून राज्यातले कुठलाही कार्यकर्ता दादांवर चिडला असं कधी झालं नाही. एवढ्या मोठ्या मनाचा माणूस तुमच्या माझ्या नशिबात लाभला, हे आपण सर्वजण भाग्य आहे. मी माझ्या कुटुंबियांच्या वतीने, सारंगजी कामतेकर, नाना काटे या सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी आदरणीय दादांना श्रद्धांजली वाहतो आणि थांबतो. धन्यवाद.
यानंतर सन्माननीय सतीश फुगे, त्यानंतर सन्माननीय विजय.